फक्त दोन मिनिटात भाजीपाल्याच्या जुन्या पॉलिथिनपासून बनवा ही सुंदर सुंदर झेंडूची फुलं आणि यापासून तुम्ही खूप अशी सुंदर माळ तयार करू शकता. दिवाळी, गणपती, गौरी अशा वेगवेगळ्या सणावारांसाठी, सजावटीसाठी तुम्हाला याला खूप छान वापरता येईल. जास्त वेळही लागत नाही. घरच्या घरी काही वस्तू बनवली की त्याचा आनंदच वेगळा असतो आणि यामध्ये एकही रुपया खर्च होणार नाही, कारण की आपण घरातीलच अशा आलेल्या भाजीपाल्याच्या ज्या पिशव्या असतात ना त्यापासून याला बनवू शकतो. तर बघा अशा ना लालसर कलरच्या ज्या सध्या माझ्याकडे नाहीत, वेगवेगळ्या तुम्ही पाहिलंच असेल, हिरव्या कलरच्या, पिवळ्या कलरच्या अशा भरपूर पिशव्या आपल्या घरी येत असतात, ज्याला की आपण काही कचरा टाकण्यासाठी किंवा काही ठेवण्यासाठी वापरतो. पण अशा पद्धतीने तुम्ही एकदा वापर करून बघा. आणि तुमच्याकडे एकाच रंगाच्या कॅरी बॅग नसतील ना तर तुम्ही वेगवेगळ्या रंगाच्या रेनबो कलरचे फुलं देखील बनवू शकता, जी की मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बनवून दाखवले आहेत. खूप सुंदर बनतात आणि एकाच कलरची फुलं हवी असतील तर अशा प्रकारे एकाच कलरच्या पॉलिथिन साठवायच्या. जर तुमच्याकडे पॉलिथिन नसतील तर बाजारामध्ये खूपच स्वस्तात या कॅरी बॅग पॉलिथिन मिळतात, तर त्या तुम्ही घेऊ शकता आणि त्याची फुलं बनवली तर बाजारामध्ये ज्या फुलांच्या माळा महागड्या मिळतात ना त्या घरच्या घरी तुम्ही बनवू शकता. तसं तर विकत घ्यायची गरज पडत नाही, आपल्या घरामधील आपण साठवून ठेवू शकतो. तर बघा आता ही घरामध्येच भाजीपाल्याला आलेली पिशवी आहे, तर त्याचा आपल्याला काय करायचं आहे, खालचा भाग आणि हँडलचा भाग असा कट करून घ्यायचा आहे, कारण की तो जॉईंट असतो, जोडलेला असतो. तर आता हा भाग असा वेगळा झाला की आपली ही जी कॅरी बॅग आहे ना तर ती पूर्णपणे आपण अशी ओपन करायची आहे आणि त्याला सरळ करायचं आहे. या अगोदर तुम्ही असं काही बनवलं नसेल डी आय वाय क्राफ्ट तरीही तुम्हाला हे बनवता येईल. फुल एवढं सोपं हे फुल आहे बनवायला आणि खूप कमी वेळात बनतं. त्यासोबतच खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि आता बघा अशा प्रकारे जी पॉलिथिन आहे ना तर ती छोटी मोठी असू शकते, त्यानुसार आपल्याला याची घडी घालायची आहे. तर मीडियम साईजची जी पॉलिथिन असतात जे आपल्याकडे येत असतात तर तीच पॉलिथिन मी इथे वापरलेली आहे. तर त्याची अशी तीन घडी झाली, त्यानंतर आपल्याला अशी याची छोटी घडी करायची आहे. हे देखील तुम्ही छोटं मोठं घडी करू शकता, फुल छोटं मोठं बनवायचं असेल त्यानुसार देखील घडी तुम्हाला छोटी मोठी करता येईल. आता बघा इथे याला चांगलं असं दुमडून घेतलं की आपल्याला एखादं झाकण घ्यायचं आहे, जेणेकरून आपण गोलाकार तयार करू शकतो. छोटं आपल्याला इथे फुल हवं असेल किंवा मोठं तर त्यानुसार हा गोलाकार निवडायचा आणि त्यानुसार जी घडी आहे त्यावरती आपण हा गोलाकार तयार करायचा, आखून घ्यायचा. तर बघू शकता अशा प्रकारे मी याला आखून घेतलेला आहे. आता यानंतर ना हे आखलेला भाग इकडे तिकडे जाऊ नये म्हणून आपण इथे लावणार आहोत काटेपिन. काटेपिन नसेल लावायची तर वजनदार काहीतरी यावरती ठेवा, म्हणजे हे निघणार नाही, कारण की आपण दुसऱ्या अशाच पॉलिथिनला घड्या करून तयार करणार आहोत. तर आता ह्या लहान मोठ्या घड्या झाल्यात, कारण की लहान मोठ्या कॅरीबॅग होत्या. आणि आता बघायला कसं वापरायचं, कधी कधी ना पातळ कॅरी बॅग असते, जाड असते, तर त्यानुसार हे थोडं कमी जास्त तुम्ही घेऊ शकता. आता तीन कॅरी बॅग इथे मी वापरत आहे आणि घड्या देखील अशा त्या गोलाकारात आलेल्या आहेत, त्यामुळे मी छोट्या मोठ्याच का होईना पण सेंटरला व्यवस्थित ठेवलेल्या आहेत. आता कॅरी बॅगच्या मदतीने याला एकत्र करून ठेवा किंवा या ठिकाणी तुम्ही स्टेपलर मारू शकता. आता हे तीन कॅरी बॅग मी वापरलेले आहेत ना, तर त्यामुळे हे थोडं जाड आहे, तर दोन्ही साईडने मी एक एक स्टेपलर अशा पिना मारून घेणार आहे, जेणेकरून हे निघणार नाही.
आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. आता बघा दुसऱ्या साईडने मी याला आखून घेतलेला आहे, कारण की मागचा भाग जो होता ना तो छोटा होता, त्यामुळे तो सर्कल व्यवस्थित यावा गोलाकार, त्यामुळे मी याला असं आखून घेतलं. आणि त्यानंतर हे जाड थोडंसं झालेलं आहे कॅरी बॅगचा पूर्ण भाग, त्यामुळे कट करायला जर अवघड जात असेल तर एक एक कॅरी बॅग करून असं कट करून घ्या, म्हणजे हे व्यवस्थित कट होईल. आता हे फूल ना मी मीडियम आकाराचं बनवत आहे, जसं की बाजारामध्ये आपल्याला मिळतं. आणि तुम्हाला जर छोटं बनवायचं असेल, अगदी काही हार छोटा गणपतीला बनवायचा असेल, गौरीला बनवायचा असेल तर त्यासाठी देखील तुम्ही अशा प्रकारे याला छोट्या आकारामध्ये कट करू शकता. या अगोदरही आपण गौरी गणपतीच्या सजावटीच्या अशा भरपूर वस्तू घरीच बनवलेल्या आहेत, झिरो बजेटमध्ये खर्च न करता टाकाऊपासून टिकाऊ वस्तू. तुम्हाला जर ते व्हिडिओज बघायचे असतील तर तुम्ही चॅनलवरती जाऊन बघू शकता, आपल्या फेसबुक आणि यूट्यूब चॅनलवरती. आणि बघा असा गोलाकार मी कट करून घेत आहे. आणि शाडू मातीचा आपण मागच्या वर्षी गणपतीही बनवलेला आहे, तो देखील तुम्ही बघा. खूप सोप्या पद्धतीने आपण घरीच गणपती बनवू शकतो. यावर्षी काही कारणास्तव मी बनवू शकले नाही आणि त्यामुळे मी शेअर केला नाही व्हिडिओ. मागच्या वर्षीचा व्हिडिओ तुम्ही बघू शकता. आणि आता बघा इथे ना मी व्यवस्थित याला असं पूर्ण कट केलं गोलाकारात आणि थोडं मागे पुढे झालं, ओबडधोबड झालं, व्यवस्थित गोलाकार नाही झाला तरी चालतं, काहीच हरकत नाही. त्यानंतर जी कॅरी बॅग आहे ना त्याला असं थोडं मोकळं केल्यासारखं करायचं, म्हणजे ते भाग जसं कट करतो ना आपण त्या दाबाने चिटकल्या जातो, तर अशा प्रकारे त्याला थोडंसं मोकळं करून घ्यायचं हाताने आणि त्यानंतर अशा प्रकारे कट करायचं. कट बघा यामध्ये पट्ट्या आहेत ना, छोट्या मोठ्या कमी जास्त वाकड्या तिकड्या असं झालं काहीच हरकत नाही. सहज तुम्ही याला असं ढोबळमानाने जरी कट केलं ना तरी चालतं. आणि अगदी थोड्या थोड्या अंतरावर असे मी कट करून घेत आहे, जिथे आपण काटे पिन किंवा जी आपण इथे स्टेपलरची पिन लावली होती ना त्या ठिकाणापर्यंत फक्त घेऊन जायचं, म्हणजे अगदी काठोकाठ नाही, थोडंसं मागेच त्याला सोडायचं कट करत घेऊन. आणि त्यानंतर बघा पूर्ण हा गोलाकार जो आहे ना तो अशाच पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचा आहे. थोडं हे जाडसर होतं त्यामुळे जी कात्री आहे ती मोठी मी वापरली. त्यानंतर आता आपल्याला फक्त याचा जो पाकळ्या आहेत ना जे आपण तयार केलेल्या आहेत त्या अशा ओपन करून घ्यायच्या आहेत. हाताने असं चोळलं ना तरी चालतं, फक्त काय होतं कॅरीबॅग पातळ असते, आपण जेव्हा दाबून कात्रीने चिटक त्याला असं कट करतो त्यावेळेस ते चिटकतो भाग, ते फक्त हातावरती असा चोळायचा किंवा असं बोटाने त्याला थोडंसं काढल्यासारखं करायचं, म्हणजे काय होतं जो चिटकलेला भाग आहे तो अगदी सहज असा ओपन होतो, मोकळा होतो आणि असं छान आपल्याला पूर्ण दाटसर गुच्छेदार हे फूल तयार मिळतं. आणि बघू शकता इथे पिवळसर फूल किती सुंदर दिसत आहे. आणि हे फूल जसं आपण बनवलेलं आहे घरच्या घरी तर अशा खूपच कमी वेळात भरपूर फुलं आपण तयार करू शकतो. मी तुम्हाला इथे थोडी प्रोसेस लक्षात यावी म्हणून थोडी हळूवारपणे स्लोमध्ये मी तुम्हाला दाखवलेलं आहे. बाकी ही फुलं एवढी सोपी आहेत बनवायला की घरामधील लहान मुलं देखील बनवतील. आणि त्यासोबतच बघा खूप छान अशा दुसऱ्या रंगाच्या पॉलिथिनचा वापर करून मी दोन कलरची अशी वेगवेगळी फुलं तयार केलेली आहेत आणि किती छान दाट ही झालेली आहेत. त्यानंतर आता बघा इथे आपल्याला लागणार आहे स्ट्रॉ. तुमच्याकडे एखादी दांडी असेल छोटीशी प्लास्टिकची ती वापरू शकता जसं की मी इथे काळ्या कलरची वापरलेली आहे, थोडा हिरवट कलर मला पाहिजे होता पण माझ्याकडे नव्हता आणि लहान मुलांच्या खेळणीतील हा सर्कल मी वापरला आहे, जो की मागच्या वेळेसही मी वापरला होता आणि जेणेकरून अडकवायला सोपं जाईल. आणि नसेल असा काही सर्कल, तुम्ही सरळ दोऱ्याचाही छोटासा सर्कल गाठ मारून तयार करू शकता, जेणेकरून कुठेही अडकवता येईल. आता इथे बघा आपल्याला ना सुई दोऱ्यामध्ये असं व्यवस्थित एक एक करत एक आड एक असा रंगीबिरंग फुलं टाकत व्यवस्थित याला तयार करून घ्यायचं आहे. बघा बाजारामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या खूप सजावटीच्या वस्तू मिळतील, पण घरी जी आपण वस्तू बनवतो त्याची मजाच, आनंदच वेगळा असतो. आणि असे सणवार साजरे यासाठीच केले जातात की सहपरिवार आपण एकत्र येऊ, थोडासा आनंद घरामध्ये, आनंदी वातावरण होईल आणि असं काही बनवलं की सहपरिवार आपण एकत्र येतो, खूप छान वाटतं. एकदा नक्की करून बघा. आणि त्यासोबतच बघा बऱ्याच वेळा एवढ्या महाग सजावटीच्या वस्तू मिळतात की आपण घेऊ शकत नाही, बजेटचा प्रॉब्लेम किंवा इतर कारणामुळे, तर त्यावेळेस आपण घरच्या घरी देखील असं बनवू शकतो. नक्कीच तुम्ही पण बनवा, तुम्हाला खूप छान वाटेल. आणि या अगोदर पण आपण वेगवेगळ्या पद्धतीने अशी फुलं, काही सजावटीचं सामान बनवलेलं आहे, तर चॅनलवरती नक्की व्हिजिट करा. आता आपल्याला याच पद्धतीने पूर्ण फुलं यामध्ये टाकायची आहेत व्यवस्थित आणि त्यानंतर शेवटी आपल्याला हा छोटासा सर्कल इथे बांधायचा आहे, जेणेकरून अडकवता येईल. मागच्या वर्षी आपण जुन्या बांगडीचा आणि लेसचा वापर करून खूप छान लटकन तयार केलं होतं, जे की खूप सुंदर दिसत होतं, भरपूर जणांना ते आवडलं. आणि ते या व्हिडिओमध्ये तुम्हाला जर मी दाखवलं बनवून तर व्हिडिओ खूप मोठा होतो आणि ते फास्ट करावं लागतं, त्यामुळे मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला ते लटकन बनवून दाखवते, जे की तुम्ही या खाली अडकू शकता शेवटी, म्हणजे ते दिसायला खूप सुंदर दिसतं. आणि बघा फुलांची माळ किती छान दिसत आहे आणि याला पाहून कोणीच म्हणणार नाही की आपण हे घरी तयार केलेली आहे. अगदी तुमच्यानुसार पातळ दाट अशी फुलं तुम्ही तयार करू शकता, कमी जास्त फुलं तर आपल्याला इथे मिळतातच, त्यासोबतच प्लास्टिक बॅगचाही छान रियूज होतो. आणि त्यासोबतच तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून सर्वांना असं याला घरीच बनवता येईल. आणि हो, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.